माझ्या कुर्ल्यातील बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. गेल्या 10 वर्षांमध्ये आपले आणि माझे नाते मजबूत झाले आहे. आता जी काही कामं आपले उर्वरित आहेत, ज्याच्यामध्ये माझं एक विजन आहे की कुर्ल्यासाठी काहीतरी चांगल्या पद्धतीने आता पुढे भरीव असं काम करावं आणि त्यासाठी कुर्ला स्टेशन हे महत्त्वाचं जंक्शन आहे आपल्या संपूर्ण या मुंबईमधलं आणि म्हणून हे कुर्ला स्टेशन अत्याधुनिक झालं पाहिजे ह्या दृष्टीने माझा पाठपुरावा सुरू होता आणि त्याला मंजुरी मिळाली आहे आणि लवकरच काही 2 ते 3 महिन्यांमध्ये कुर्ला रेल्वे स्टेशनच्या अत्याधुनिकीकरणाच्या कामाला सुरुवात होईल. कुर्ला पूर्वेला सुद्धा आपण बघतो आहोत की बस, रिक्षा, टॅक्सी यांची वाहतूक कोंडी आणि त्याच्यामुळे आपण त्या ठिकाणी BSTचा जो डेपो आहे त्या ठिकाणी मार्केट प्लॉट आणि BSTचा डेपो हे मर्ज करून, एकत्र करून आपण त्या ठिकाणी सॅटिस प्रकल्प म्हणजे ठाण्याच्या धर्तीवरती हा प्रकल्प आपण राबवणार आहोत. त्यालाही मंजुरी मिळालेली आहे आणि या कामामध्ये विशेष करून खाली रिक्षा, टॅक्सी स्टँड, वरती बस डेपो आणि वरती पार्किंग अशा प्रकारची इमारत त्या ठिकाणी असेल आणि निश्चितपणे त्यामुळे आपल्या कुर्ला पूर्वेचं संपूर्णपणे कायापालटच या निमित्ताने होईल. कुर्ला पश्चिमेला सुद्धा आपल्या त्याच ठिकाणी तशा प्रकारची कामं करायची. आतापर्यंत जशी साथ आपण दिलेली आहे तशीच साथ आपण पुढे मला द्याल अशा प्रकारची सुद्धा मला अपेक्षा वाटते. येणारी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये 20 तारखेला ही मतदान प्रक्रिया आहे आणि त्याच्यामध्ये 1 नंबरचं बटन हे आपलं धनुष्यबाणाचं आहे. या धनुष्यबाणावरच आपण बटन दाबून कुर्ल्यासाठी आपल्या स्वतःला निवडून द्यायचं आहे, एवढं आव्हान मी आज आपल्या प्रत्येकाला करतो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
बटन नंबर 1 धनुष्यबाणाचे, कुर्ल्याच्या लाडक्या आमदाराचे.